Krantisurya news and news चॅनलच्या माध्यमातून आज आपण छत्रपती शाहू महाराजांची जयंती आणि साजरी करत आहोत. जे कोणी माझ्या बरोबर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी जोडले गेले असतील त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. सव्वीस जून छत्रपती शाहू महाराजांची जयंती. छत्रपती शाहू महाराज हे असं व्यक्तिमत्व आहे, म्हणजे एक राजा असून देखील रयतेशी नाळ जोडला गेलेला राजा म्हणून त्यांची इतिहासाने दखल घेतलेली आहे. अशा छत्रपती शाहू महाराजांची जयंती आपण या व्याख्यानाच्या माध्यमातून साजरी करतो. आज आपल्या देशामध्ये लोकशाही प्रस्थापित होऊन अनेक वर्ष झालेले आहेत. लोकशाहीच्या काळामध्ये देखील छत्रपती शाहू महाराजांचं नाव आज या ठिकाणी मोठ्या आदराने घेतलं जातं. याचं एकमेव कारण म्हणजे ज्यावेळी राजेशाही व्यवस्था होती त्या राजेशाही व्यवस्थेमध्ये लोकशाही प्रस्थापित करण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं. इतिहासात, भारताच्या इतिहासामध्ये असे अनेक राजे होऊन गेले जे राजे स्वतःच्या चैन विलासामध्ये त्या ठिकाणी मग्न असताना आपल्याला पाहायला मिळाले. म्हणजे त्या राजांना रयतेचं काहीही घेणं देणं नव्हतं, जनतेचं काही घेणं देणं नव्हतं. राजेशाही व्यवस्थेमध्ये जे काही कायदे कायदे त्या ठिकाणी तत्कालीन कालखंडामध्ये तयार केले गेले होते त्या कायद्याची अंमलबजावणी करणं आणि आपल्या चैन विलासामध्ये मग्न राहणं हे काही तत्कालीन कालखंडातील राजाचं काम होतं. परंतु छत्रपती शाहू महाराजांनी स्वतःच्या चैन विलासामध्ये आपलं राजकीय जीवन त्या ठिकाणी व्यतीत केलं नाही, तर सर्वसामान्य जे सर्वसामान्य रयतेशी नाळ जोडून छत्रपती शाहू महाराजांनी राज्य व्यवस्था त्या ठिकाणी चालवलेली आहे. मग ही राज्य व्यवस्था चालवत असताना छत्रपती शाहू महाराजांना अनेक त्या ठिकाणी अडचणी आल्या. त्यामध्ये पहिली म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचं सामाजिक कार्य कुठून सुरुवात झालं याचा जर आपण विचार केला तर छत्रपती शाहू महाराज छत्रपती शाहू महाराजांच्या बाबतीमध्ये अठराशे नव्याण्णव मध्ये जे काही वेदोक्त प्रकरण घडलं, या वेदोक्त प्रकरणानंतर छत्रपती शाहू महाराजांनी आपलं समाज सुधारण्याचं काम चालू केलं. याच्या मागचं कारण असं होतं की छत्रपती शाहू महाराज ज्या वेळेला ज्यावेळी एक नदीवरती स्नान करण्यासाठी गेले असताना छत्रपती शाहू महाराजांचे जे जे काही सहकारी होते ते पुरोहित छत्रपती शाहू महाराजांनी नेमले होते. त्यांचं नाव नारायण भटजी. या नारायण भटजींनी छत्रपती शाहू महाराजांच्या स्नानाच्या वेळेला वेदोक्त मंत्र न म्हणता पुराणोक्त मंत्र त्या ठिकाणी म्हणण्याचा प्रयत्न केला आणि हे नारायण भटजी वेदोक्त मंत्र न म्हणता पुराणोक्त पुराणोक्त मंत्र म्हणत आहेत, ही गोष्ट छत्रपती शाहू महाराजांच्या लक्षात आणून देणारे देखील रामशास्त्री भागवत देखील छत्रपती शाहू महाराजांचे सहकारी होते आणि त्यांनी शाहू महाराजांच्या लक्षामध्ये आणून दिलं की सदरील जे काही मंत्र उच्चारले जात आहेत हे मंत्र वेदोक्त मंत्र नसून पुराणोक्त मंत्र आहेत आणि हे पुराणोक्त मंत्र शूद्रांसाठी म्हटले जातात असा त्याचा अर्थ आहे. मग शाहू महाराजांच्या ही गोष्ट ज्या वेळेला लक्षात आली की आपण एक राजा असून देखील आपल्याला शूद्र समजलं जात आहे आणि शूद्रांचे मंत्रच या ठिकाणी मला म्हटले जात आहेत, या गोष्टीमुळे छत्रपती शाहू महाराजांच्या जीवनामध्ये एक कलाटणी देणारं प्रकरण घडलं आणि छत्रपती शाहू महाराजांनी ब्राह्मणेतर चळवळ त्या ठिकाणी चालू केली. आणि ही ही चळवळ उभी करत असताना छत्रपती शाहू महाराजांनी जो तळागाळातला जो मागासलेला समाज होता त्या मागासलेल्या समाजाच्या उन्नतीचं कार्य सर्वप्रथम हाती घेतलं. आपण बघितलं आज लोकशाहीमध्ये वेगवेगळ्या गोष्टीवरती अनेक बाबीमध्ये कायदे कायदे निर्माण करण्यात आलेले आहेत. यामध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या लोकशाहीमध्ये देखील अशाच प्रकारचे कायदे त्या ठिकाणी शाहू महाराजांनी तयार केले होते. त्यामध्ये सर्वात पहिला कायदा जर आपण बघितला तर प्राथमिक शिक्षणासाठी छत्रपती शाहू महाराजांनी कायदा तयार केलेला. म्हणजे एक राजा असून देखील प्राथमिक शिक्षणाचा कायदा छत्रपती शाहू महाराज जर करतात, हे छत्रपती शाहू महाराजांचं मोठेपण आपण लक्षात घेतलं पाहिजे. प्राथमिक शिक्षणावरती भर छत्रपती शाहू महाराजांनी का भर दिला, तर शाहू महाराजांना माहिती होतं इथला जो तळागाळातला समाज आहे, बहुजन समाज आहे, हा बहुजन समाज शिक्षणापासून वंचित आहे आणि शिक्षणापासून वंचित असल्यामुळे वेदोक्त प्रकरण काय आहे किंवा पुराणोक्त प्रकरण काय आहे हे इथल्या समाजाला समजणार नाही. म्हणून या बहुजन समाजाला जर पुढे आणायचं असेल तर त्यांना शिक्षण देणं सर्वप्रथम गरजेचं आहे, ही बाब शाहू महाराजांच्या लक्षात आली आणि म्हणून कोल्हापूर संस्थानामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचं केलं. त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराजांनी तत्कालीन कालखंडामधल्या ज्या काही महिला होत्या, ज्या महिलावरती घरातूनच मानसिक व शारीरिक शारीरिक अत्याचार केले जायचे, अशा महिलांना देखील त्या ठिकाणी कोणी जर त्रास देत असेल तर त्यांच्यावरती कडक कारवाई करण्याचे आदेश छत्रपती शाहू महाराजांनी काढलेले आहेत. छत्रपती शाहू महाराजांच्या कालखंडामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी तत्कालीन कालखंडामधल्या महिलांसाठी जे काही ध्येय धोरण आखले होते, हे ध्येय धोरण आजच्या महिलांना माहित आहेत की नाही हा एक संशोधनाचा प्रश्न आहे. परंतु तत्कालीन कालखंडामधल्या महिलांसाठी छत्रपती शाहू महाराजांनी विविध प्रकारचे कायदे त्या ठिकाणी तयार केले होते. त्यामध्येच एकोणीसशे सतरा मध्ये विधवा पुनर्विवाहाचा कायदा छत्रपती शाहू महाराजांनी महिलांसाठी निर्माण केला होता. ही गोष्ट आम्हाला कोणी सांगत नाही. म्हणजे महिलांसाठी विधवांच्या पुनर्विवाहासाठी छत्रपती शाहू महाराजांनी केलेले कायदे हे छत्रपती शाहू महाराजांचं मोठेपण आपण लक्षात घेतलं पाहिजे.
म्हणजे ज्या समाज व्यवस्थेमध्ये विधवा महिलांकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन अतिशय घाणेरडा होता किंवा धार्मिक दृष्टिकोन होता, धर्मामध्ये धार्मिक दृष्टिकोनामध्ये विधवा महिलांना जे स्थान होतं त्याच माध्यमातून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. परंतु शाहू महाराजांनी विधवा पुनर्विवाह करण्याचा कायदा तयार केला आणि अनेक विधवांना त्या ठिकाणी आश्रय देण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं. ही गोष्ट समाजासमोर येणे गरजेचं आहे. त्याचबरोबर अस्पृश्यता निवारण्याचं काम देखील छत्रपती शाहू महाराजांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. एक राजा असताना स्वतःकडे भरपूर राजसत्ता असताना देखील सर्वसामान्य जनतेची कीव करणं, सर्वसामान्य जनतेसाठी कार्य करणं, असे कार्य करणारे राजा भारताच्या इतिहासामध्ये खूप कमी होऊन गेले. त्यापैकी एक राजा म्हणजे छत्रपती शाहू महाराज. मग अस्पृश्यते निवारण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी काय केलं तर आपण सरळ सरळ एक गोष्ट सांगितली जाते की गंगाधर कांबळे नावाच्या एका अस्पृश्य व्यक्तीला छत्रपती शाहू महाराजांनी त्या ठिकाणी एक हॉटेल टाकून दिलं आणि त्या हॉटेलला सत्यशोधक हॉटेल म्हणून नाव दिलं आणि स्वतः छत्रपती शाहू महाराज त्या हॉटेलमध्ये येऊन चहा घ्यायचे. म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचा अस्पृश्यते निवारण्यासाठी हा जो काय हा जो काय प्रयत्न होता ही एक भारताच्या इतिहासामधल्या अस्पृश्यते निवारण्यासाठी एक मोठी क्रांती होती असं म्हणायला हरकत नाही. परंतु अस्पृश्यते निवारण्यासाठी छत्रपती शाहू महाराज एवढ्यावरच थांबलेले नाहीत, तर छत्रपती शाहू महाराजांनी स्वतःचे जे काही अंगरक्षक होते ते अंगरक्षक सुद्धा अस्पृश्य अस्पृश्य समाजामधलेच त्या ठिकाणी त्यांनी नियुक्त केले होते. ही गोष्ट पण आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. स्वतःच्या स्वतःचे जे काही अंगरक्षक होते ते देखील त्यांनी अस्पृश्य अंगरक्षक स्वतःचे तयार करून ठेवले होते. त्याचबरोबर स्वतःचे जे काही मोटर चालक होते त्यामध्ये देखील त्यांनी अस्पृश्यांना स्थान दिलं होतं. त्याबरोबर त्यांनी अस्पृश्यांसाठी एक कायदा केला की दवाखाने असतील, विहिरी असतील, सार्वजनिक ठिकाणी असतील, या ठिकाणी कोणीही अस्पृश्यांना वेगळ्या प्रकारची वागणूक देणार नाही, सर्वांना त्या ठिकाणी समान मानलं जाईल, असा एक छत्रपती शाहू महाराजांनी त्यावेळी कायदा करून ठेवला होता. म्हणजे अस्पृश्य समाजासाठी त्यांच्या समतेसाठी कायदा करणारे छत्रपती शाहू महाराज हे पहिले राजा होते. म्हणजे ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाजामध्ये म्हणजे तत्कालीन कालखंडामध्ये मावळ्याची ओळख ही जातीवरून नव्हती, तर मावळा म्हणून सर्व अठरा पगड जातीच्या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांनी एकत्र केलं होतं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन छत्रपती शाहू महाराजांनी देखील अस्पृश्यता निवारण्याचं काम केलं. त्यामध्ये अस्पृश्यांसाठी अनेक प्रकारचे कायदे केले आणि छत्रपती शाहू महाराज एवढ्यावरती थांबले नाही, तर अस्पृश्यांच्या मुलांसाठी शिक्षण घेता यावं म्हणून त्या ठिकाणी त्यांनी वसतिगृह सुद्धा त्या ठिकाणी स्थापन केलं होतं. म्हणजे अस्पृश्यांच्या मुलांसाठी वसतिगृह स्थापन करून त्यांना शिक्षण देणारे छत्रपती शाहू महाराज, म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचा राजकीय वारसा एकीकडे आणि समाज सुधारण्याचं काम एकीकडे, हे जर आपण याचा जर आपण एकत्रित संयुक्तपणे जर संगम केला तर छत्रपती शाहू महाराज हे असे राजा आहेत जे की रयतेशी नाव जोडले गेलेले राजा आहेत. जे रयत आणि छत्रपती शाहू महाराज हे काय नाव आपल्याला वेगळ्या प्रकारे घेता येणार नाही.
भारतीय इतिहासामध्ये अनेक प्रकारचे राजे होऊन गेले, त्या राजांचं नाव आजही आपल्याला आजही आपण या ठिकाणी कोणी घेताना आपल्याला दिसत नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, राजा सम्राट अशोक असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, ज्या ज्या राजांनी बहुजन समाजाच्या हिताचं काम केलं, ज्या ज्या महाराजांनी रयतेशी नाळ जोडून रयतेच्या कल्याणासाठी काम केलं, ते महाराजे आजही या लोकशाही व्यवस्थेमध्ये विचारांच्या माध्यमातून जिवंत असताना आपल्याला पाहायला मिळतं. तसंच त्याचप्रमाणे छत्रपती शाहू महाराज हे समाज सुधारण्याचं काम करत असताना राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंची जी काय सत्यशोधक चळवळ होती, सत्यशोधक समाजाचं काम त्या ठिकाणी कुठेतरी बंद पडताना आपल्याला पाहायला मिळत होतं. परंतु छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे अकरा मध्ये कोल्हापूर संस्थानामध्ये सत्यशोधक समाजाचं पुनरुज्जीवन केलं आणि राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंच्या कार्याचा वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम जर कोणी केलं असेल तर छत्रपती शाहू महाराजांनी केलं. छत्रपती शाहू महाराजांनी ज्यावेळेस छत्रपती शाहू महाराजांच्या बाबतीमध्ये वेदोक्त प्रकरण घडलं आणि हे वेदोक्त प्रकरण घडल्याच्या नंतर छत्रपती शाहू महाराजांनी मराठा समाजातील मराठा समाजातील पुरोहित तयार व्हावेत म्हणून तर त्या संदर्भामध्ये एक संस्था संस्था निर्माण केली आणि संस्था निर्माण करून मराठा समाजातील व त्या त्या जातीतील त्यांनी पुरोहित निर्माण केले व त्यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक प्रकारचे शुभ कार्य करण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केले. असे छत्रपती शाहू महाराज आज समाजासमोर येताना आपल्याला दिसत नाही. छत्रपती शाहू महाराजांची ओळख ही फक्त एक राजा म्हणून समाजासमोर आलेले आहे, परंतु छत्रपती शाहू महाराजांचं जे काही राजकीय काम आहे ते संपूर्ण रयतेच्या हितासाठी आहे. आणि छत्रपती शाहू महाराजांनी तत्कालीन कालखंडामध्ये जे काही उपाययोजना राबवलेल्या आहेत, मग ते शैक्षणिक असतील, राजकीय असतील, सामाजिक असतील, त्या आजही या समाजाला लागू पडतात, आजही या समाजाला त्याचा फायदा होतो. ही गोष्ट आपण लक्षात घेतली. छत्रपती शाहू महाराजांनी ज्याप्रमाणे अस्पृश्यांसाठी काम केलं त्याच पद्धतीने शेतकऱ्यांसाठी अनेक प्रकारच्या बाजारपेठा निर्माण करण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं. म्हणजे अस्पृश्यांनाही आपला राजा वाटावा, शेतकऱ्यांनाही आपला राजा वाटावा आणि इतर जे रयत आहे त्यांनाही आपला राजा वाटावा, अशा सर्व क्षेत्रामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी काम केलेलं आहे. म्हणजे जे कलाकार होते त्या कलाकारांनाही छत्रपती शाहू महाराजांनी स्वतःच्या संस्थानामध्ये त्या ठिकाणी त्यांनी मोठा आश्रय दिला होता. कलाकारांना त्या ठिकाणी मोठं बनवण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं होतं. असं विविध क्षेत्रामधल्या लोकांना एकत्र करून त्यांच्या जे कलागुणांना वाव देण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं आहे, ही गोष्ट आपण आज लक्षात घेतली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराजांचा इतिहास समोर आणत असताना छत्रपती शाहू महाराजांच्या कार्याला त्या ठिकाणी मर्यादा आणण्याचं काम तत्कालीन कालखंडातल्या इतिहासकारांनी केलेलं आहे. परंतु आज ज्या काही सामाजिक क्षेत्रामध्ये पुरोगामी चळवळी आहेत, त्याच्यामध्ये संभाजी ब्रिगेड असेल, सत्यशोधक चळवळ असेल, महिला सेवा संघ असेल, अशा अनेक प्रकारचे जे संघटना आहेत या संघटनेने या महापुरुषांचा खरा इतिहास पुढे आणण्याचं काम आज केलेलं आहे. म्हणून हे महापुरुष आज आपल्याला या ठिकाणी सत्य वास्तवामध्ये उतर उतरताना त्यांचा इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. आतापर्यंत आपल्या बहुजन समाजाच्या मातीत खोटा इतिहास खोटा इतिहास या ठिकाणी माती मारण्याचं काम केलेलं आहे. आतापर्यंत आपण खोट्या इतिहासाचेच गोडवे या ठिकाणी गात आलेलो आहोत, परंतु आपल्या महापुरुषांचं काम, आपल्या महापुरुषांचं कार्य कुठेतरी आपल्याला उजेडात आणलं पाहिजे, त्यांचा खरा इतिहास आपण समजून घेतला पाहिजे. त्यासाठी आपण या महापुरुषांचं खरं खरा इतिहासाचं जे काही संशोधन झालेलं आहे, संशोधन करून जो काही इतिहास पुढे आलेला आहे तो इतिहास आपण या ठिकाणी वाचणं गरजेचं आहे. छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे असे राजे होते, या राजांच्या राजकीय व्यवस्थेचा आजही लोकशाहीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होताना आपल्याला दिसतो. म्हणजे ज्या वेळेला संविधान लिहिण्याची वेळ आली त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हटले होते एका ठिकाणी की मला संविधान लिहिण्यासाठी जास्त कष्ट घ्यावे लागले नाही, कारण माझ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं आहे. जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामधून ज्ञान पंडित आपण ज्यांना म्हणतो, कायदे पंडित आपण ज्यांना म्हणतो, बुद्धी सम्राट आपण ज्यांना म्हणतो, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांना आपला आदर्श मानून संविधानामध्ये स्वराज्या स्वराज्यामध्ये जी काही व्यवस्था होती ती व्यवस्था संविधानाच्या संविधानामध्ये उतरवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. म्हणजे हे जे महापुरुष होते हे महापुरुष विचारांनी कसे एकत्र होते ही गोष्ट आपण आज या ठिकाणी लक्षात घेतली. अगदी तथागत गौतम बुद्धांपासून संत रविदास, संत तुकाराम महाराज, संत गाडगे महाराज, त्याच पद्धतीने हे जे काही समाज सुधारक आहेत फुले शाहू आंबेडकर, ही ही ह्यांची जी काही विचारांची परंपरा आहे ती विचारांची परंपरा समस्त बहुजन समाजाच्या हितासाठीच आहे. परंतु बहुजन समाजाला आजही त्यांच्या विचारांचं महत्व आजही या बहुजन समाजाला कळालेलं नाही. म्हणून अशा पद्धतीने त्यांचा इतिहास कुठेतरी पुढे आणण्याचं काम आपल्या तरुणांनी केलं पाहिजे. विविध उपक्रम आपण राबवले पाहिजे. महापुरुषांच्या जयंतीला आपण जसं नाचण्या गाण्यामध्ये जो पैसा खर्च करतो तो पैसा प्रबोधनामध्ये खर्च केला पाहिजे, तो पैसा शालेय साहित्य वाटण्यामध्ये खर्च केला पाहिजे. हीच हीच व्यवस्था आपल्या महापुरुषांना अपेक्षित. म्हणजे एकंदरीत महात्मा फुलेंनी प्राथमिक शिक्षणाचा पुरस्कार केला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्राथमिक शिक्षणाचा पुरस्कार केला, त्याच पद्धतीने छत्रपती शाहू महाराजांनी देखील प्राथमिक शिक्षणाचा पुरस्कार केला. परंतु आपण आज सध्याचं प्राथमिक शिक्षणाचा जर विचार केला तर आजचं जे प्राथमिक शिक्षण आहे ते खरोखरच मोफत आणि सक्तीचं आहे का याच्यावरती आपण विचार केला पाहिजे. छत्रपती शिवाजी शाहू महाराजांची जयंती आपण का साजरी करायची, तर छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं जे काही कार्य आहे त्या कार्याची उजळणी झाली पाहिजे आणि त्यामधून समाजाला काहीतरी नवीन आपल्याला ज्ञान उपलब्ध झालं पाहिजे, हा या मागचा उद्देश असतो. पण जसं छत्रपती शाहू महाराजांनी स्वतःच्या संस्थानामध्ये प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं केलं होतं, त्या पद्धतीने आज प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं आहे का याचा आपण विचार केला पाहिजे. आणि जर नसेल तर आपण मग काय आपण आपला जिवंत असून काय फायदा आहे? आज जर सर्वसामान्य एखाद्या इंग्लिश स्कूलमध्ये जर आपल्या मुलांना शिक्षणासाठी जर घालायचं म्हटलं तर वार्षिक त्या ठिकाणी पंधरा ते वीस हजार रुपये आपल्याला युकेजी आणि एलकेजी पासून फीस भरण्याला आपल्याला सुरुवात करावी लागते. म्हणजे जसं चौथी ते पाचवी पर्यंतच शिक्षण जे आहे ते लाख दीड लाखाच्या पुढे जातं. मग सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य कुटुंब जे असतील त्या सर्वसामान्य कुटुंबांनी एवढी फीस कुठून आणायची याचाही आपण विचार केला पाहिजे. एकंदरीत छत्रपती शाहू महाराजांच्या राजकीय व्यवस्थेमधून समाज सुधारणेमधून आपण काय घेतलं पाहिजे याच गोष्टी आपण त्यांच्या घेतल्या पाहिजे. त्या गोष्टींचं आपण अनुकरण करून त्या पद्धतीची समाज व्यवस्था आपण निर्माण केली पाहिजे. आज अनेक पक्ष अनेक संघटना आज आपण पाहतो, परंतु कोणतीही पक्ष संघटना प्राथमिक शिक्षणात प्राथमिक शिक्षण हे मोफत आणि सक्तीचं करण्यासंदर्भात आवाज उठवत नाही. जे आवाज उठवत असतील त्यांना या ठिकाणी वंदन आहे, परंतु प्राथमिक शिक्षण हे खूप आजच्या आजच्या घडीला प्राथमिक शिक्षण हे खूप महागडं झालेलं आहे. आज जिल्हा परिषद जिल्हा परिषदच्या शाळा या ठिकाणी मागे पडून इंग्लिश स्कूलच्या शाळा पुढे येत आहेत आणि यातून होत असं आहे की ज्या विद्यार्थ्यांचं शिक्षक होण्याचं स्वप्न होतं त्या विद्यार्थ्याचं शिक्षक होण्याचं स्वप्न आज भंग पावत आहे. आणि ज्या काही इंग्लिश स्कूलच्या वगैरे शाळा आहेत या या इंग्लिश स्कूलच्या शाळेची जी काही फीस आहे ही फीस सर्वसामान्य जनतेला परवडणारी नाही. म्हणून या संदर्भात देखील समाजाने कुठेतरी आवाज उठवला पाहिजे, कुठेतरी एकत्र आलं पाहिजे आणि प्राथमिक शिक्षणाबद्दल मोफत आणि सक्तीची मागणी या ठिकाणी समाजाने केली पाहिजे. कारण बहुजन समाजाला समाजामध्ये आपण जर एकंदरीत महागाईचा जर विचार केला तर आरोग्य व्यवस्था, शिक्षण व्यवस्था या दोन व्यवस्था अशा आहेत की ज्या आजही त्या बहुजन समाजाला परवडणाऱ्या नाही. प्रायव्हेट कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जर आपण साध्याही आजारासाठी गेलो तर त्या हॉस्पिटलची फीस ही आजही सर्वसामान्य जनतेला परवडणारी नाही. तत्कालीन कालखंडामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी एक राजा असून देखील महारोग्यांची सेवा व्हावी म्हणून व्हिक्टोरिया लेप्रसी नावाचं हॉस्पिटल छत्रपती शाहू महाराजांनी स्थापन केलं होतं. म्हणजे त्या हॉस्पिटलमधून रयतेला मोफत उपचार मिळावे, एक महारोग्यासाठी त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी हॉस्पिटलची स्थापना छत्रपती शाहू महाराजांनी केलेली होती. तशी हॉस्पिटलची स्थापना आजचे कुठले पक्ष आणि संघटना करत आहेत का याचाही आपण विचार केला पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचं जर आपल्याला अनुकरण करायचं असेल तर या प्रश्नावरती आपण बोललं पाहिजे. त्याच्यामध्ये महागडी आरोग्य व्यवस्था याच्यावरती आपण बोललं पाहिजे. आज आपण कोरोनाच्या कालखंडामध्ये बघितलं पाच ते दहा पाच लाख दहा लाख अशा अशी जी काही या ठिकाणी फीस आकारणी केली जात होती याच्यावर कोणीही आपल्याला बोलताना दिसलं नाही. मग समाजाने विश्वास कोणावरती ठेवायचा, समाजाने कोणाच्या मागे जायचं, समाजाने कोणाचं नेतृत्व स्वीकारायचं हेही प्रश्न आज समाजामध्ये उभे आहे.
प्राथमिक शिक्षणा म्हणजे महागडी शिक्षण व्यवस्था असेल, महागडी आरोग्य व्यवस्था असेल, या संदर्भामध्ये जनतेने आवाज उठवायला पाहिजे. एकंदरीत या महागाईच्या खाईमध्ये जनता या ठिकाणी डुबल डुबली जात आहे, तरीही कोणी आवाज उठवायला तयार नाही. मग ही जी छत्रपती शाहू महाराजांची जी राजकीय व्यवस्था होती, ही राजकीय व्यवस्था सर्वसामान्य रयतेच्या हिताची होती. तर आज शेतकरी परेशान आहेत, विद्यार्थी परेशान आहेत, मजूर परेशान आहेत, कष्टकरी कामगार परेशान आहेत, विविध क्षेत्रातील कर्मचारी परेशान आहेत. तर मग ही व्यवस्था आपण ही व्यवस्था बदलवण्याचं काम आपण केलं पाहिजे. या व्यवस्था ही जी काही चुकीच्या पद्धतीने व्यवस्था आखली जात आहे, या व्यवस्थेविरोधात आपण आवाज उठवला पाहिजे. याच्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. पक्ष संघटना ही आज या ठिकाणी एकत्र येत असताना सर्वसामान्य जनतेचे जे काही कॉमन प्रश्न आहेत या प्रश्नावरती सर्व या पक्ष संघटनेने एकत्र आलं पाहिजे. आज बऱ्याच पक्ष संघटना छत्रपती शिवाजी महाराजांचं, छत्रपती शाहू महाराजांचं, फुले शाहू बाबासाहेबांचं नाव घेऊन या ठिकाणी राजकारण करतात, परंतु या महापुरुषांच्या विचारांचा खरोखरच अनुकरण त्या त्यांच्या माध्यमातून होत आहे का, याचाही या समाजाने आज विचार करणं गरजेचं आहे. आपण आंधळेपणाने कोणावरतीही विश्वास न ठेवता या महापुरुषांच्या साहित्याचं वाचन करून स्वतःमध्ये एक वेगळ्या प्रकारचा स्वाभिमान निर्माण केला पाहिजे. समाजामध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी आहेत, समाजामध्ये ज्या अंधश्रद्धा आहेत, समाजामध्ये ज्या काही कर्मकांड आहेत आणि ज्या ज्या माध्यमातून समाजाचं नुकसान होत आहे, अशा गोष्टीवरती आपण बोललं पाहिजे. फुले शाहू बाबासाहेब फुले शाहू बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा वारसा आपण समाजाला सांगितला पाहिजे. त्याचबरोबर आज समाजामध्ये सत्यशोधक पद्धतीच्या विवाहाचा देखील अवलंब समाजाने केला पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांनी तत्कालीन कालखंडामध्ये आंतरजातीय विवाहाचा कायदा केला होता. आंतरजातीय विवाहाचा कायदा करून स्वतः आंतरजातीय विवाह छत्रपती शाहू महाराजांनी लावलेले आहेत. हे छत्रपती शाहू महाराजांची आपण ज्यावेळी जयंती साजरी करतो तर या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे की आंतरजातीय विवाहासाठी कायदा करणारे छत्रपती शाहू महाराज हे एकमेव राजा आहेत, ज्या छत्रपती शाहू महाराजांनी मराठा आणि धनगर या दोन जातीमध्ये आंतरजातीय विवाह लावले होते, हा इतिहास आहे. आणि छत्रपती शाहू महाराजांचं स्वप्न होतं की अशा प्रकारे अनेक विवाह लागले पाहिजेत, म्हणून जाती अंताकडे वाटचाल करण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी स्वतः आपल्या घरातले देखील विवाह म्हणजे आंतरजातीय लावले होते, याचा आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. आजही समाजामध्ये जातीय जातीय व्यवस्था आणि जातीय व्यवस्थेचं तेढ तेवढंच आपल्याला पाहायला मिळतंय. मग हे जर महापुरुष आपल्या समाजामध्ये होऊन गेले असतील आणि होऊन गेल्याच्या नंतर देखील त्या ठिकाणी उच्चनीचता तशीच कायम असेल, जातीय व्यवस्था कायम असेल, तर या महापुरुषांच्या विचारांचा कुठेतरी या महापुरुषांच्या विचारांची कुठेतरी हार होताना आपल्याला पाहायला मिळेल.
म्हणजे आंतरजातीय विवाहाचा कायदा छत्रपती शाहू महाराजांनी केलेला आहे. महिला महिलांना जो काही मानसिक त्रास आणि शारीरिक त्रास तत्कालीन कालखंडामध्ये दिला जात होता, त्या संदर्भात छत्रपती शाहू महाराजांनी कायदा केलेला आहे. अस्पृश्य अस्पृश्य मुलांच्या शिक्षणासाठी छत्रपती शाहू महाराजांनी कायदा केलेला आहे. त्याचबरोबर तत्कालीन कालखंडामध्ये सर्वात मोठं काम जर छत्रपती शाहू महाराजांनी कोणतं केलं असेल तर ते म्हणजे त्यांच्या संस्थानामध्ये जे काही मागासलेला समाज होता, त्या मागासलेल्या समाजाला समाजाला एकोणीसशे दोन मध्ये पन्नास टक्के आरक्षण देऊन त्यांना सर्वसामान्य जो काही मागासलेला समाज होता त्यांना इतर समाजाबरोबर आणण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षणाची घोषणा केली, त्याचे कायदे केले आणि ते त्यांच्या संस्थानामध्ये लागू केले. ज्या ज्याचा आजही म्हणजे त्या गोष्टीचा अनुकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेमध्ये केलेला आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांपासून राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले असतील आणि डॉक्टर बाबा छत्रपती शाहू महाराज असतील, या महापुरुषांच्या विचारांचं अनुकरण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, स्वतः केलं आणि ते घटनेमध्ये देखील नमूद केलं. परंतु आजही बहुजन समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं की त्यांच्या कपाळावरती आडेगोडे पडताना आपल्याला दिसतात. परंतु हे अज्ञानीपणाचं लक्षण आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांचं कार्य हे जर आपण समजून घेतलं तर स्वतः शाहू महाराजांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सहकार्य केलेलं आहे. मानगावच्या परिस्थिती मानगावमध्ये कोल्हापूर संस्थानामधील मानगाव मानगावमध्ये अस्पृश्यता निवारणासाठी एक परिषद भरली होती. या परिषदेला स्वतः छत्रपती शाहू महाराज उपस्थित होते. म्हणजे अस्पृश्यता आणि छत्रपती शाहू महाराज यांचा अर्थार्थी काही संबंध नव्हता, परंतु आपल्या संस्थानामध्ये जी काही अस्पृश्यता आहे या अस्पृश्यतेमुळे तत्कालीन कालखंडामधल्या लोकांचं जे काही त्यांच्या भावनेशी खेळ चालला होता हा कुठेतरी थांबला पाहिजे, म्हणून छत्रपती शाहू महाराज मानगाव येथील अस्पृश्यता निवारणे निवारण निवारण जी काही परिषद होती त्या परिषदेला शाहू महाराज उपस्थित राहिले आणि शाहू महाराजांनी सांगितलं की अस्पृश्यता अस्पृश्यांना आता त्यांचा नेता मिळालेला आहे आणि तो नेता त्यांना या सगळ्या प्रकारच्या या घाणी घाणीमधून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे छत्रपती शाहू महाराजांनी बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांबद्दल असला असणारा जो आत्मविश्वास होता तो आत्मविश्वास त्या ठिकाणी व्यक्त केला होता. त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी देखील मदत केलेली आहे. एकोणीसशे वीस मध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही मूकनायक नावाचं वृत्तपत्र स्थापन केलं होतं त्याला देखील आर्थिक मदत करण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं आहे. हे शाहू महाराज समाजासमोर आणणं आज गरजेचं आहे. शाहू महाराजांची जयंती ही तेवढ्या प्रमाणामध्ये होत नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हटले होते एका ठिकाणी की माझी जयंती तुम्ही केली नाही तरी चालेल, पण छत्रपती शाहू महाराजांची जयंती ही दिवाळीसारखी साजरी करा, हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला सल्ला आहे. परंतु आजही बहुजन समाज छत्रपती शाहू महाराजांच्या बाबतीमध्ये जागृत असताना आपल्याला दिसत.
अशा अनेक गोष्टी आहेत ज्या की आपल्या महापुरुषांचा इतिहास समोर येऊ दिला नाही, परंतु आपण एक युवक म्हणून, एक अभ्यासक म्हणून, एक विद्यार्थी म्हणून या महापुरुषांचे आपल्यावरती अनेक अनंत उपकार आहेत. त्या उपकाराप्रती त्या उपकाराची जाणीव ठेवून त्या महापुरुषांच्या साहित्याचं आपण वाचन केलं पाहिजे आणि त्यांच्या विचारांचा जो काही समाज होता, त्यांच्या कल्पनेमध्ये जो काही समाज होता, त्या समाज समाज आपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. समता, स्वातंत्र्य, न्याय बंधुतेवर आधारित समाज निर्माण करण्याचं प्रत्येक महापुरुषांचं स्वप्न होतं आणि त्यासाठी त्यांनी फक्त स्वप्नच पाहिले नाही तर ते सत्यात उतरवण्यासाठी त्यांनी देखील प्रयत्न केलेले आहेत. म्हणून छत्रपती शाहू महाराजांच्या प्रती आदर म्हणून आपण समाजाला मी या ठिकाणी एकच विनंती करतो, छत्रपती शाहू महाराजांची आपण सर्व स्तरावर जयंती साजरी केली, परंतु आपला जो काही प्राथमिक शिक्षणाचा प्रश्न असेल, महागड्या आरोग्य सेवेचा प्रश्न असेल किंवा इतर ज्या काही महागड्या वस्तू आहेत त्या महागाईमुळे सर्वसामान्य समाज या ठिकाणी भरडला जात आहे. यासाठी समाजाने नक्कीच या ठिकाणी एकत्र येऊन या विरुद्ध आवाज उठवणं गरजेचं आहे, तरच आपण या ठिकाणी कुठेतरी पुढे जाऊ शकतो. नाहीतर आपल्याला आपलं जीवन हे गुलामीतच जगावं लागणार आहे. गुलामीत जीवन जगून मरण्यापेक्षा आपल्या अस्तित्वाची लढाई लढाई लढून आपण जर गेलो तर येणाऱ्या पिढीसाठी नक्कीच त्या ठिकाणी समता, स्वतंत्र, न्याय बंधुतेचा समाज असेल आणि छत्रपती शाहू महाराज असतील किंवा इतर जे काही महापुरुष असतील त्यांच्या विचारांचा समाज त्या ठिकाणी नक्कीच उभारल्याशिवाय राहणार नाही, अशी आजच्या या चॅनलच्या वतीने मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की आपण या गोष्टीचा स्वीकार केला पाहिजे. आज क्रांतिसूर्य न्यूज या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आमचे सहकारी प्रवीण भोसले सरांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली. छत्रपती शाहू महाराज यांचा जो इतिहास आहे किंवा त्यांचं जे कार्य आहे ते एक तास एक तासामध्ये किंवा अर्ध्या तासामध्ये सांगणं शक्य नाही, परंतु छत्रपती शाहू महाराजांच्या जे काही प्रमुख बाबी आहेत त्या सांगण्याच्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. जे कोणी माझे सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित राहून माझं या ठिकाणी जे काही मनोगत आहे आपण शांतपणे ऐकलं त्याबद्दल मी सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या महापुरुषांच्या कार्याचा आपण वास्तवामध्ये उपयोग केला पाहिजे, ते अंमलात आणलं पाहिजे अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय सत्यशोधक.